Shri Venkatesh Stotra. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषून या वैकुंठनायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी, दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालुनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझिया अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी, द्यावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील, अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषाणासी गुल्मलता, कैशिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोळी. येणे तुझी बिरुदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुजला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणील गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुज नये. अंगीकारिया शिरोमणी, तुज प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया झनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विह्वळ. ऐसे असोनी सर्वकाळ, अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हालाहला, तेणे निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी. कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्वकाळ सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे पिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारदधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीच रतली रायांशी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वास्थिती मग कैची. गावीचे होते लोंढ ओहळ, गंगेसी मिळता गंगाजळ.
कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयांसी नित्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणिवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थन केला पाहिजे. धाव पाव रे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमलदहन. तुझे नाव भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती, तुझे नामे राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादा विश्वंभरा, जगदुद्धार जगदीशा. कृष्णा विष्णू हृषीकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कल्की निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयक्रुद्ध भयनाशना गिरिधरा. दुष्टदैत्य संहारकरा, वीर सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा. मधुमुरदैत्य संहारकरा, असुरमर्दना उग्रमूर्ते. शंखचक्रा गदाधरा, गरुडवाहना भक्तप्रियकरा. गोपीमनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटकसूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्दरिया. कृपासमुद्रा करुणालया, मुनिजनध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरूपणा. भक्तकैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटीव सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिणी विशाळ. खालेत विश्व उपस्थित स्थळ, वर झळाळे सोनसळा. कटी वरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्म झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेचिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावरते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रापरी तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगविली. कंठावरु ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळी तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकटवले, बरवेपण शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेजनेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिशांची वेटी, ऐसा जग जेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव. माझिया भक्तीस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगजीवना अधोक्षजा आर्षभावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगलस्नान पुरुषसूक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्यरागादी करुण भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगुद्धारा जगुद्धरो, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपुरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी, मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी यांचे व्हावे लग्न, धनार्थी यांसी व्हावे धन, पुत्रार्थी यासे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंत रत जायचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा हरण तात्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथपठने सरावा भोग योगाभ्यासियांसी योग पठनमात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथपठने करुनिया. विद्यार्थ्यांसी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागती वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाणी निश्चयेसी. ग्रंथी धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग. पठणे करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त. ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्त त्यासी अध्यपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठनी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करुणी अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया श्वानकंदा सुखी केले तयवेळी. वत्साचे परी भक्तांसी मोहे पान्हावे धेनू जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठनायक. वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठनमात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक पूर्णानंदा प्रेम सुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थचित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेहे देह भावांसी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवूनिया भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित Shri Venkatesh Stotra sampurnam. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.